Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यात गुटखा, मटका आणि सट्टा यासारखे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर खुलेआम सुरू आहेत. याला पोलीस आणि राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथराव खडसे यांनी केलाय. त्यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. पहा ते काय म्हणतायत. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
चा आणि एक्साईज डिपार्टमेंटचा या स्थानिक गुटखेवाल्यांशी संबंध आहे, म्हणूनच गुटखा हा राजरोसपणे या ठिकाणाहून बाहेर जातो आहे. मला वाटतं की हप्तेखोरी मोठ्या प्रमाणावर वाढली आणि त्या कालखंडापासून तर आजपर्यंत मी पाहतो आहे. गुटखा बंदीनंतर सर्वात प्रमुख केंद्र या दिशेनं जायचं असेल विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये किंवा खानदेशच्या काही भागांमध्ये, तर मुक्ताईनगरहून हा गुटखा दिला जातो आणि त्याला पोलिसांचं संरक्षण आहे. भ्रष्टाचार, हप्तेबाजी याच्यामुळेच हे सारं प्रमाण वाढत चाललेलं आहे. एक
मध्ये काल एक मोठा साठा जप्त झालेला आहे गुटख्याचा. ह्या प्रकरणामध्ये एका पक्षाचे पण माजी नगरसेवक सामील आहे असा माहिती पडलेला आहे, त्याबद्दल.
मुक्ताईनगर हे गुटखा, मटका, सट्टा, वाळू चोरी याच्या संदर्भात एक प्रमुख अड्डा आहे आणि या ठिकाणी काल एक गुटख्याचा मोठा ट्रक पकडला. त्यामध्ये राजकीय आशीर्वादामुळे फार कार्यवाही होऊ शकली नाही असं माझं माहीत मला समजलं. परंतु दररोजच या ठिकाणी गुटख्याचे ट्रक मोठ्या प्रमाणावर जातात आणि राजकीय आशीर्वादामुळे ते सर्वत्र जळगाव जिल्ह्यामध्ये हा गुटखा जातो. अगदी याच्या संदर्भात ही पहिली घटना नाही आहे. मुक्ताईनगरमध्ये अशा अनेक घटना झाल्या. एक्साईज डिपार्टमेंटने अनेक ठिकाणी अशा स्वरूपाचे छापे घालून ते पकडले, परंतु राजकीय आशीर्वादामुळे फारसा कारवाई त्यांना करता आली नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.